अवैध शस्त्र बाळगणाऱ्या दोघांना सांगलीत अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला सांगली शहरात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या दोन तरुणांना अटक करत तलवारीसह मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई विश्रामबाग पोलीस स्टेशन हद्दीत चौदा आणि पंधरा ऑगस्टच्या दरम्यान करण्यात आली. प्राप्त माहितीनुसार आरोपी प्रशांत राजू चौगुले वय एकवीस, राहणार वडरगल्ली सांगली आणि गणेश हनुमंत पवार वय वीस, राहणार वडरगल्ली सांगली यांच्याकडून अनुक्रमे चौदा इंच व पंधरा पॉईंट तीन इंच लांबीच्या लोखंडी तलवारी जप्त करण्यात आल्या. दोन्ही तलवारींची किंमत प्रत्येकी सुमारे शंभर रुपये इतकी असून आरोपीकडून तलवारी मुठीसह हस्तगत करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याप्रमाणे भारतीय हत्यार कायदा आर्म्स ॲक्ट कलम चार आणि पंचवीस अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई सांगलीचे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील तसेच अंमलदार अनिल ऐनापुरे, अतुल माने, सुशील म्हस्के, विनायक सुतार, सुमित सूर्यवंशी व त्यांच्या सहकार्यांनी ही कामगिरी बजावली. ही कारवाई केवळ अवैध शस्त्रसाठा रोखण्यासाठी नव्हे, तर स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता व कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी केली गेली आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी दिली.